Hãy subscribe cho kênh La La School Để không bỏ lỡ những video hấp dẫn thank you Oh, you. शाहिरांनी अतिशय सुंदर कार्यक्रम सादर केला प्रश्नच नाही परंतु काही ज्या गोष्टी खटकलेल्या आहेत त्या निश्चितपणे तुमच्या समोर सादर करतोय वेळेचं बंद नाही पंधरा मिनिटाची वाढ गाणं गावत नको कारण हे सांगायलाच पंधरा मिनिटं सांगतो स्थवन गायली गोवा महाराष्ट्राचं फार मोठे कवी गायक गायक आहेत साजनजी बेदरे यांचं गाणं आहे मी जी स्तवन लावली मूल चाल त्याचीच होती मी मुद्दामून ऐकवली गोयावर काय म्हणतात ओरिजिनल गाणं आहे का आणि गोवा काय गायले म्हणजे यांच्या बुद्धिमत्तेची मला कीव काय येते ते तुम्हाला आवर्जून सांगतो आहे का गाणं ओरिजिनल

शाहीर काय म्हणतात मामा चा तुम्हाला शाहीर नाही म्हणणार नाही चोर शाहीर चोरबू आतो चोर ओरिजिनल गाण्याचं शब्द तरी बदला जे आहेत ना ओरिजिनल गाण्याचं ते त्यांची किमी आहे त्यांची ताकद आहे किंवा त्यांचं श्रेय आहे किंवा चोरबू तुम्ही चोर पहिला <laughs> जोर काय द्या मी गायलेलं आहे तुम्ही मागाशी ऐकले सवल जे लोक उशिरा आले त्यांच्यासाठी एक वार मी निश्चितपणे गाण्याची यमक वाटिका सर्व गाणी बघितलं जे ओरिजिनल चाल आहे त्याचं श्रेय त्याला द्यावं लागतं शाहीर तुम्ही शाही, शाही नाही तुम्ही चोर आहात चोर चोऱ्या करायचं सोडून द्या आणखी म्हणतात त्यावर वयात स्तवनाचा त्याचे यमक तपासा सन्मान्य शाही तुषारजी पंढेरे मधुकर बाबा या ठिकाणी आलेले आहेत दा जरा दाखवत चला सचिन आरोप आपण काय लिहिलंय ते जरा आपल्या घराण्यातल्या मोठ्या कलाकारांना जे ज्ञानी आहेत जे अनुभवी आहेत सा त्याला थोडस दाखवत चला म्हणून म्हणतोय काय की प्रत्येक शाहिराच्या अंगी अशी धमक पाहिजे नुसता बोलून नाही चालत बोलका प्रत्येक शाहिराच्या अंगी अशी धमक पाहिजे जेवण उच्चकर होण्यासाठी त्याच्यात नमक पाहिजे प्रत्येक शाहिराच्या अंगी अशी धमक पाहिजे जेवण उच्चर होण्यासाठी त्याच्यात नमक पाहिजे आणि गाणं लिहिणं एवढं सोप्पं नाही राहुल तुम्हाला लय आलाय पण तुमची अशी करीन गुल सचिन गोवा म्हणतात मला गाणं लिहिणं तेवढं सोपं नाही कारण त्या गाण्याला वटिका आणि यम पहिला मुद्दा तुम्हाला ऐकत राहा ऐकत राहा शाहिराची प्रगती ही दृष्टी आड झाली पाहिजे शाहिराची प्रगती ही दृष्टी आड झाली पाहिजे शरीराची तब्बे जरूर जाण झाली पाहिजे पण बुद्धी मध्ये थोडी तरी वाढ झाली पाहिजे वा म्हणतात मला वेळेत या स्वयंच काहीतरी काढले तरी आणखी त्याला म्हणता तुला पेटवणार शाहिरांना विनंती आहे समाजाला सुद्धा माझी विनंती आहे पहिल्या बारीक यांना मी तू तडा कधीच बोललो नाही हे संस्कार आहेत त्यांचे आणि आमचे पण आणि मला म्हणतात हे की मला अभिमान आहे मला जर अभिमान असतात मी जर तुम्हाला तू तु तडाकने बोललो असतो तर तुम्ही म्हटलं असतं तर जरूर मी मान्य केलं असतं पहिल्या बारीक तुम्हाला तुला म्हणजे मला म्हणजे अभिमान कोणाला आहे म्हणजे आपण बोलायचं लोकांना पण शे बुडाव द्या प्रवीण सावंत दादा आपण या ठिकाणी आवर्जून उपस्थित आहात आपल्याला शाही निर्माण त्याच्यानंतर मला विचारतात आधी माया तुमची कोण होती अर्थात मित्रांनो मी अनेक वेळा सांगितलंय आधी मायाना प्रश्न विचारायचे आणि शंकर आणि त्याची उत्तरं द्यायची मी अनेक वेळा सांगितलंय या तुम्ही मला प्रश्न विचारायचा अधिकार तरी कोणा मला विचारतात मी त्यांना अनेक वेळा विचारलेला आहे कोकणातल्या अनेक शाहिरांना सांगितलंय की बाबा गुरु तो त्याचा गुरु तो कोणी काय सांगितलं मी त्यांना विचारलं कृष्णाचं स्वरूप सांगा गेल्या वर्षीपर्यंत विचारत होतो आम्ही आज गुवाचा नाही घे गडबडीत म्हटलं चला असो द्या नाही त्याचा टाकायची आहे आत्ता आत्ता वाटावं त्यांच्या मी शेवटी पाणी टाकायला लागले असो मला विचारला आदिमाया आधी माया अर्थात त्यांना विचारायचा अधिकार नाही तरी सुद्धा उत्तर देतोय बुवा आदिमाया हिमालयाची कन्या तिचं नाव वेद होती हिमालयाची कन्या तिचं नाव वेद होती ती माझी आई माया हा आणि म्हणून बघा तू नागी नशी मी गरुड आहे तुझं डोलं काढणार बा काढ काढ बोवा एवढा स्वप्ना सशी बोवा नाही आणि म्हणून चार लस ठेव तुझी तुझी हरी

मानवी जीवनावर आधारित आहे जी स्तवन किंवा पद गा पण ते गाण्यामध्ये चुकले नाही गण हा आणि म्हणून गर्व आहे गर्व आहे म्हणतात वा व माझ्याकडे सर्व आहे म्हणून मला थोडासा गर्व आहे ज्याच्याकडे काय नाही त्याला काय नाही मिळणार त्याच्याकडे काय असणार मग आपलं सर्व आहे म्हणून वायसा मला गर्व आहे पण तरी पण भाषा बघा वाणी बघा गाणी बघा अजूनही आग्रहानच बोलतोय तुम्हाला तुमच्या तुमच्यासारखा तुम्हाला आलो नाही ज्या दिवशी सोडे त्या दिवशी शस्त्रात सोड म्हणून आहे का गवळ गवळ तुम्ही म्हणताय मला तुमच्या तुझ्या माझ्या पुत्राचं नाव असतं मी मगाशी सांगितलंय मित्रांनो तुम्हाला एक उत्तर मी किधर आहे आवर्जून सांगितलंय मी मला एक कन्न वेद होती आधी माहिती निश्चितपणे मुवा म्हणतात निश्चितपणे सांगेन परंतु मला म्हणायचं असं कारण वेळेस बंधन आहे उत्तर एवढी सगळी त्यांच्या आता याची उत्तरं देत नाही आहेत हा विषय अनभिन्न आहे या विषयात अजूनपर्यंत सांगतो प्रामाणिकपणे कबूल करतो निश्चितपणे अभ्यास करेन आणि ते तुम्हाला भेटली कारण तसं अमोष्या पौर्णिमेला ज्याला कार्यक्रम मिळतो मित्रांनो मग ते माईक सोडायला मागवत नाही काहीही बोलतात पण आता आम्हाला ती सवय झालेली आहे अजून अजून जवळजवळ संकट कार्यक्रम शिल्लक आहे त्याच्यामुळे नेमकंच बोललेलं बरं पण सांगण्याची विनंती आहे म्हणून काय म्हणायचं आहे जिथे शांती आहे तिथे आग लावू नको जिथे जिथे शांती आहे तिथे आग लावू नको जिथे पिंपळ कधीच आग लावू नको कारण पिंपळाच्या झाडातून जास्त ऑक्सिजन येते असं म्हटलं सांगितली जिथे शांती आहे तिथे आग बायपण म्हणू नये सुरेश बुवा अरे तुलेवाल्याच्या धावाला तुझ्या घराण्याला राग लावून बघ शब्दाची मर्यादा राखून बघ म्हणून म्हणतोय शब्दाची मर्यादा राखून म्हणायचं आहे काय लक्ष असू द्या मी मोकाट सुटलो तर कुणाला आवडत नाही बुवा म्हणतात बुवा भावत काय पहिला नवीन रेणा नाही ना झोमीला नवीन नवीन रेणा आवडतो पहिल्यांदा येऊन पब्लिक हो हा नवीन नाही हे पब्लिक पाहिलेले आहे म्हणून म्हणतो मी मोकाट सुटलो तर कोणाला ना आवडत नाही चाकू सुर्या भाला वरचे चाकू सुर्या भाला वरची ही घातक शस्त्र मी वापरत नाही आणि जर का सचिन बुवा चिडला तर मी कोणाच्या बापाला सुद्धा घाबरत झाडकी आता जाई बोलत जास्त म्हणून म्हणतो वेळेचं बंधन आहे म्हणायचं काय पहिली पहिलं गाणं पहिलं गाणं म्हणायचं आहे काय लक्षात

आणि त्यांच्यापासून एक मुलगा झाला त्यांच्या गवळणी म्हणतात उत्तर देत नाही फक्त तुम्हाला उत्तर गद्यामध्ये देतो ऐक अरे अचे राधा मी लाडली रे काना माझ्यामुळे तुझी कीर्ती वाढली रे काना माझ्यामुळे तुझी कीर्ती वाढली रे वेदगर्भीच्या त्या श्रुती अवतरल्या खोकळी येऊन काना गवळणी झाल्या प्रेमाची प्रतिमा राधेश्रामात हडली रे काना तुझ्यामुळे माझी माझ्यामुळे तुझी कीर्ती वाढली पाय तू पा मस्तकी लावली सदोदित तुझ्या शिरावर सावली कलियुगी या प्रेमाला कशी नाडली रे माझ्यामुळे तुझी कीर्ती वाढली रे येते कशी आठवण तुझ्या माझ्या प्रेमाची कशी केली साठवण कवी सचिनच्या मनात कविता ही वाढली रे माझ्यामुळे तुझी कीर्ती वाढली रे काय कृष्ण म्हणजे ज्ञानाचं प्रतीक कृष्ण म्हणजे ज्ञानाचं प्रतीक पंधर बाबा नीट ऐकाय पंढरेबाबा नीट ऐका कृष्ण म्हणजे ज्ञानाचं प्रतीक राधा म्हणजे भक्तीचं प्रतीक ज्ञान आणि भक्तीचं लग्न झालं त्यांच्यापासून त्यांना एक मुलगा झाला तो मुलगा जन्माला त्याचं नाव विवेक तुमच्या प्रश्नाचं उत्तर येस सर यस सर येस सर तेच म्हणते त्यांनी पण तेच सांगितलं तुम्ही काय सांगितलं म्हणून मला एक गाणं गायचं होतं निश्चितपणे परंतु हा मग बाकीचे विषय राहून जातील निश्चितपणे आज एक बोबा म्हणतात की तुम्ही खोटंच बोलता खोटंच बोलता मी अनेक वेळा मित्रांनो सांगितलेलं आहे शाहिरांचा तुषार आणि आमचे बरेचसे कार्यक्रम झाले मी त्या त्यांचे एक दोन विषय निश्चितपणे त्यांच्या विषयाला हात घातलेला आहे आणि परिपूर्ण केलेलं आहे गोवाने सुद्धा ते मान्य केलेलं आहे निषेधपणे आमच्याकडूनच त्या विषयाचं विश्लेषण झालेलं आहे शाहीर आनंद मांडवकरांचा विषय शाहीर पप्या जोशी बबलू जोशी आणि रमाकांत हुंडे पस्तीस वर्ष लागलेला विषय नर नारींना भोगणारी युगायुगापासून नर नारींना भोगणारी नार पस्तीस वर्षानंतर सचिन गोवाने फोडला आजही मित्रांनो मी अनेक वेळा सांगितलं होतं मी रंगमंचावर खोटा बोलणारा शाहीर नाही त्यामुळे अजूनपर्यंत टिकलेला आहे आणि मी आजही अगदी मोठ्या मनाने कबूल करतो शाहिरांनी दिलेल्या प्रश्नाचं उत्तर माझं बरोबर आहे परंतु परंतु शाहीरांनी एक गोष्ट कायमस्वरूपी लक्षात ठेवावी हे श्रेय मुळात नाही निश्चितपणे याच्या मागचा कलाकार वेगळा आहे मला वाटतं त्याच्या मागचा कलाकार वेगळा आहेत निश्चितपणे मला त्याची खात्री आहे आणि म्हणून हे श्रेय तुमचं नाही हा अभ्यास तुमचा नाही तुमची बुद्धिमत्ता मला पळाली आहे मी मागाशी सांगितलेलं आहे कारण जो खरोखर शाहीर आहे तो असं वक्तव्य करीत नाही समोरच्या शाहिराला मानाने सन्मानानेच वागवतो पण मी मागाशी म्हटल्याप्रमाणे ज्याला कधीच्या कधी माहीत भेटतो हा या आता तुम्ही आणखी वेळ काढू नका खरोखरच कोकणाची कला ही आध्यात्मिक ज्ञानावर अवलंबून असते शास्त्रज्ञ अवलंबून आहे सचिन बुवा खरं बोलण्याची सुद्धा ताकद लागते शाळांच्या ग्रंथाने आपण उत्तर मान्य केलं आणि खरोखरच शाहीर सुरेश राऊत यांच्या वडील एक वाचक आहे आणि त्यांनी ग्रंथा बोलावण्यासाठी तुमचं उत्तर दिले तर तुम्ही मान्य करून घेण्याबद्दल आम्ही वासो आणि घराण्यातील सर्व शाहीन आपला सरकार या ठिकाणी धन्यवाद आहेत आणि त्यांच्या माध्यमातून आणि मित्रांनो जी गोष्ट खरी आहे ती बोलण्यामध्ये किंवा मान्य करण्यामध्ये कोणताच कमी पडणार नाही मी तरी या गोष्टी या निश्चितपणे अजूनपर्यंत असेच कार्यक्रम केलेले आहेत आणि निश्चितपणे म्हणून एक शेवटचं गाणं मित्रांनो कारण वेळ सुद्धा खूप झाला आहे बरीचशी मंडळी मध्ये हा सत्कार समारंभ सुद्धा त्याच्यामुळे अजून एक कार्यक्रम दिव्याला करायचा आपल्याला आहे का नाही या ठिकाणी वाघू लागले कारण शाहीर शाहीर विकास लांबोरे आमच्या जोडीला आहे निश्चितपणे आणि त्याची सुद्धा तयारी करायची आहे संध्याकाळी सात वाजता कार्यक्रम आहे आणि म्हणून एक दादा घेतलं म्हणायचं काय सन्मान्य नितीन दादा या ठिकाणी उपस्थित आहेत दादा निशिपणे सन्मान्य माझी खासदार विनायकदा राऊत विनायक राऊत सर या ठिकाणी उपस्थित नाही तरी सुद्धा दादांना त्यांनी विनंती केली आहे की नितीनदा आपण निश्चितपणे थांबायचं आहे दादांशी करून शब्द पाण्याचा आहेब खुश राऊत साहेब तुम्हा राऊत साहेब लाभ आयुष्य राऊत साहेब oh <laughs> पण करते न वागायचं आहे घोड्या भाबड्या या जनतेसाठी जीवन तुम्हा त्यागायचं आहे पुन्हा एकदा राऊत साहेब या कोकणवासियांना तुमचा झंझावाल बघायचा आहे तुमचा झंझावाल बघायचा आहे सर्वांची रजा घेतो माफ करा गाणं नाही गाऊ शकतो कारण वेळेचं बंधन आहे आयोजक सुद्धा सारखे या ठिकाणी होतं ते तुमच्यापर्यंत थोडक्या भाषेत मोठक्या भाषेत शेतक्या भाषेत पोहोचवायचा प्रयत्न केला आहे नेटवर्कची भारी अशीच असते वेळेचं बंधन असतं सर्वांना विनंती आहे चूक फुल झाली माफ असावी एवढी विनंती करतो तुमच्या चरणाची चरण डोळ आहे दुसरी वेळी संपवतो श्री गजान